शिवाजी राजाने यावर्षी एका अत्यंत अवघड अशा धाडसी राजकारणात हात घातला होता. मोगलांसारख्या दैत्यबळाच्या सत्तेविरुद्ध पहिला हल्ला केला होता. मोगली ठाणी मारली. औरंगजेबानं सर्व पाताळयंत्री डाव आणि ढोंगबाजी करून दिल्ली कब्जात घेतली. त्याने बापाला आग्र्यात कैदेत ठेवलं. तो आलमगीर बनला, म्हणजे जगाचा सत्ताधीश बनला. या त्याच्या आलमगीर पदवीचा शिवाजी राजांवरती काय परिणाम झाला? राजांवरती दहशत बसली का? छे! पण ते खिन्नतेने बहुधा हसले असावेत राजपुतांच्या राजनिष्ठेला. पण इराणच्या बादशहावरती मात्र परिणाम झाला. त्याचे नाव होते अब्बास सानी. त्याला औरंगजेबाचा राग आला, तिरस्कार वाटला आणि कीवही आली. पण त्याने एक पत्र औरंगजेबाला लिहिलं. त्यात शहा अब्बास काय लिहितो? अरे तू आलमगीर केव्हा झालास? जगाचा सत्ताधीश आलमगीर? तो दक्षिणेकडे म्हणजे महाराष्ट्रात असलेला शिवाजी तुला हैराण करतोय, त्याचा बंदोबस्त तुझ्याच्याने होईना आणि तू आलमगीर? म्हणजे या आणि पुढच्या काळामध्ये शिवाजी राजांच्या धुमाकुळीची रणधुमाळी इराणच्या तेहरान राजधानीपर्यंत पोहोचली. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या बाराव्या भागाला सुरुवात करूया. शिवाजी राजांच्या राज्य कारभारामध्ये आणि रणकारभारामध्ये एक गोष्ट अतिशय प्रकर्षाने दिसून येते, ती म्हणजे स्वावलंबन. कुठेही कुणाच्याकडेही मदतीचा आणि भिक्षेच्या आशाळभूतपणाने ते बघत नाहीत. अन्नधान्य, युद्ध साहित्य, गडकोटांची बांधणी, दारुगोळा आणि आर्थिक खजिना सदैव समृद्धच असला पाहिजे, हा त्यांचा कडक आग्रह होता. स्वराज्याला कधीही आर्थिक कर्ज काढण्याची वेळ आलीच नाही. यात अनेक गोष्टी प्रकर्षानं नजरेत भरतात. आवश्यक तेवढा खर्च, आवश्यक ती काटकसर, उधळपट्टीला पुरता पायबंद, शिस्त चिरेबंद, भ्रष्टाचारी गुन्हेगारी पक्की जेरबंद. एकदा का सरकारी सेवकांना लाच खायची सवय लागली की रयतेची दुःखे आणि तेवढे शाप राज्यकर्त्याला सोसावे लागतात, हे राजांनी पक्क जाणलं होतं. रयतेस आजार देऊ नये, रयतेच्या भाजीच्या देठासही हात लावू नये. रयत दुखी झाली आणि म्हणू लागेल की यापेक्षा मोगल बरे, मग मराठी यांची इज्जत वाचणार नाही. हा महाराजांचा राज्यकारभार, राज्य संसार एखाद्या दक्ष पण तेवढ्याच प्रेमळ अशा गृहिणीसारखा राज्यकारभार महाराज करत होते. न्याय चोख होता. अन्याय करणाऱ्यांना कडक शिक्षा होत होत्या. कामगिरी करणाऱ्यांना ते पोटाशी मायेनं घेऊन कौतुक करत होते. म्हणूनच जुन्या पत्रांमध्ये राजांच्याबद्दल शब्द येतात बेलाफुलासारख्या भक्तीचे, तुळशी दवण्यांसारख्या चाफा आणि बकुळीसारख्या सुगंधाचे. हे बघा ना, राजश्रींचे राज्य म्हणजे देवताभूमी, हे श्रींचे राज्य आहे, हे श्रींच्या वरदेचं राज्य आहे. शिवाजी महाराज फार फार प्रेमळ होते. गुणी आणि कष्टाळू, परमार्थवंत आणि चारित्र्यवंत संत सज्जनांचे ते नम्र भक्त होते. कोणत्याही धर्माच्या, पंथाच्या वा जातीच्या ईश्वर भक्तापुढे ते हात जोडून उभे होते. पण कोणत्याही राजकारणामध्ये वा राज्यकारभारामध्ये त्यांनी या संतांचा हस्तक्षेप होऊ दिला नाही. त्यांनी संतांची फक्त देवभक्ती आणि लोकजागृती आणि लोकसेवाच केली. यात कोणताही सरकारी संत नव्हताच. शिवाजी राजा एक माणूस होता, तो अवतार नव्हता. आपण शिवाजी राजांच्या दैदिप्यमान पराक्रमी कृत्यांनी आणि उदात्त आचरणाने दिपून जातो. आपले डोळे भक्तिभावाने मिटतात. नको ते डोळे उघडता क्षणी पाहण्याची आवश्यकता आहे. शिवाजी महाराजांनी अचूक संधी साधून आपल्या कर्दन काळासारख्या महाभयंकर असलेल्या सत्तेवरती जुन्नर, नगर, श्रीगोंदे इत्यादी ठाण्यांवरती हत्यार चालवलं. हे पाहून औरंगजेबाचे डोळे खाडकन उघडले, वटारले गेले. तो या गोष्टीचा बदला नक्कीच घेणार होता, पण दिल्ली ताब्यात आल्यावरती स्थिरस्थावरती व्हायला वेळ लागणार होता. त्याच वेळी फायदा घेणार होता शिवाजीराजे. त्यांनी औरंगजेबी सत्तेखालचे कोकणातले उत्तर ठाणे जिल्ह्यातले काही किल्ले घेतलेच. राजांच्यासारख्या अचूक संधी साधू राष्ट्राला नेहमीच हवा असतो. याच वेळी इसवी सन सोळाशे सत्तावन्न ला उत्तरार्धामध्ये राजांनी कोकणात आपला घोडा उतरवला, कारण त्यांना संपूर्ण कोकण समुद्रात सकट स्वराज्यात कब्जात हवा होता. राजांनी दादाजी रांझेकर आणि सखोकृष्ण लोहकरे यांना ऐन दिवाळीच्या तोंडावरती कल्याण आणि भिवंडी जिंकावयास रवाना केलं. जिंकलं. या दोघांनीही एकाच दिवशी कल्याण भिवंडी काबीज केली. या दिवशी दिवाळीतील वसुबारस होती, दिनांक चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न. दुर्गाडी किल्ल्यावरती झेंडा लागला. इथे भूमिगत धन हंडे भरून राजांना मिळाले. लक्ष्मीपूजन सार्थ झालं. कल्याणच्या खाडीमध्ये मराठी आरमारांचा शुभारंभ झाला. आगरी, भंडारी आणि कोळी जवान सागर लेटांसारखे महाराजांकडे धावत आले. आरमार सजू लागले. पैशात किंमतच करता येणार नाही. हिऱ्या मानकांनी तुळा करावी अशी ही कोकणची जवान आगरी, कोळी, भंडारी माणसं आरमारावरती दाखल झाली. कोकणची किनारपट्टी हळूहळू स्वराज्यात येऊ लागली. आंबा पिकत होता, रस गळत होता, पण कोकणचा राजा उपाशीपोटी झोपत होता. आता स्वराज्यात आमराया बहरणार होत्या, नारळी सुपारी चवळी सारख्या डुलणार होत्या. कोकणचा हा उषक काल होता. कल्याण भिवंडीपासून दक्षिणेकडे कोकणावर महाराजांनी मोहीम सुरू केली. एक एक ठाणं भगव्या झेंड्याखाली येऊ लागलं होतं.